आज आपण pune शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या मागे आपल्याला दिसत असेल की स्पॅन इंटरनॅशनल शाळा ही अ, स्पॅन अ, स्टार नावाची शाळा जी स्पॅन इंटरनॅशनल शाळेच्या अखत्यारीत आहे आणि त्याच्या अंतर्गत ही शाळा सुरू आहे. या ठिकाणी काही गोष्टी अनैतिक सुरू आहेत आणि ही शाळा अनधिकृत असल्याचे आम्हाला समजलेले आहेत. याबाबत आम्ही काही अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
यो सेकंड में है.
सेकंड में क्या ती दोन वर्ष आपला दुसरीला मुलगा आहे, या शाळेला परवानगीच नाही. कशी अ, शाळेची आपला जे आता शिक्षण विभागाचं काहीतरी ह्याच्यामध्ये झोलझाल दिसतोय, नक्कीच यामध्ये काहीतरी अडचण असू शकेल. बच्ची कितवी में है इधर? कित
ये जो है तो आ, है तो, मगर वो जो है तो वो बोले नको बोले ना इस वीडियो के लिए.
नहीं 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 वो क्या है प्रॉब्लम यहाँ पे ना की
क्या है, क्या क्या के लिए?
प्री प्राइमरी की परमिशन.
परमिशन है, पहली के ऊपर की परमिशन नहीं है.
हाँ, प्राइमरी बोले तो प्राइमरी.
जो प, बोले तो जो L K G U K G रहता है ना, उसका परमिशन है, उसके ऊपर का परमिशन नहीं है.
Pre primary.
अच्छा,
तो आपका बच्चा अगर सीखेगा तो आपको उनको बच्चे का आगे का फ्यूचर का प्रॉब्लम हो सकता है ना.
हाँ,
तो इसलिए हम हम लोग सब लोग का जा, लोगों को जागरूक कर रहे हैं.
अरे हमारे को सहूलत है ना ये.
सहूलत है, बराबर है, पर अगर वो इलीगल में रहेंगे तो आगे आपके दसवीं के बाद में आप आगे पढ़ाई के लिए प्रॉब्लेम आ सकती है आपको.
नहीं तो.
आपण अ, पाहताय की अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत, मात्र ह्या शिक्षण संस्थेला L K G U K G ह्याचीच परमिशन असल्याची आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली आहे. मात्र या ठिकाणी पहिली दुसरीचे देखील विद्यार्थी शिक्षण घेत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. आत्ताच आपण पाहिलं आहे की काही विद्यार्थ्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी दुसरीला, मी पहिलीला असं शिक्षण घेत आहेत. तर याचं नक्की कारण कोण आहे? यामध्ये कदाचित शिक्षण संस्थेची आणि शिक्षण विभागाची काहीतरी लागेबांधे असल्याची अशी खात्रीलायक आम्हाला माहिती यामध्ये दिसून येत आहे. यावर आम्ही शिक शिक्षण आयुक्त व शिक्षण संचालक यांना विनंती करतो की तात्काळ या शिक्षण संस्थेवर टाळा ठोकून यांच्यावरती तातडीने गुन्हा गुन्हा दाखल करून यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मी विनंती करतो.